राज्यात सहकारी संस्थांची संख्या जवळपास अडीच लाख आहे आणि या सहकारी संस्थांचं लेखापरीक्षण हे जी डी सी ए झालेल्या व्यक्तीकडून केलं जातं आणि सी एनच्या मार्फत केलं जातं. तर जी डी सी ए ही परीक्षा जी आहे ती परीक्षा चोवीस, पंचवीस, सव्वीस मे रोजी राज्यामध्ये होणार आहे आणि त्याचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरण्याची आता सुरुवात झालेली आहे. पाच जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहेत आणि G D C A dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता आणि जी डी सी एची परीक्षा तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्ही एक प्रकारे अर्धे सी ए झालेला असता. सहकारी संस्थांच्या लेखापरीक्षणाची जबाबदारी ही राज्यामधल्या जी डी सी ए यांच्यावरती आहे. अतिशय मोठं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये जर तुम्हाला अकाउंटंट म्हणून काम करायचं असेल तर जी डी सी एची परीक्षा तुम्हाला उपयोगी पडते. त्याचबरोबर सहकारी संस्थांमध्ये जर तुम्हाला मॅनेजर म्हणून काम करायचं असेल तर या जी डी सी ए परीक्षेचा सुद्धा तुम्हाला उपयोग होतो. आणि सहकारी संस्था आता खूप मोठ्या संख्येच्या व्हायला लागलेल्या आहेत, म्हणजे अनेक सभासदांच्या व्हायला लागलेल्या आहेत. त्या ठिकाणी जे मॅनेजर काम करतात, सुपर म्हणून काम सुपरवायझर म्हणून काम करतात, त्यांना तीस हजारापासून ते अगदी साठ हजार ऐंशी हजारापर्यंत पगार दिला जातो. अशी संधी तुम्हाला जी डी सी एच्या माध्यमातून मिळू शकते. त्याचबरोबर राज्यातल्या सहकारी गृहनिर्माण संस्था असतील किंवा सहकारी संस्था असतील यांच्या निवडणूक पॅनलवरती येण्यासाठी तुम्हाला जी डी सी ए परीक्षेचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. त्याचबरोबर इतर सुविधा, इतर आणखीन अपॉर्च्युनिटीज, संधी तुम्हाला सहकार कायद्याम सहकार क्षेत्रामध्ये काम करण्याच्या मिळू शकतात. त्यामुळे जी डी सी एची परीक्षा तुम्ही दिली पाहिजे. तुम्ही जी डी सी ए परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये नोकऱ्यांची संधी उपलब्ध Dear Society च्या माध्यमातून करून दिली जाईल. त्याचबरोबर सहकारी गृहनिर्माण संस्थांचं ऑडिट आणि निवडणुका शिवाय प्रशासक याच्यासाठी ज्या संधी आहेत त्या संधीमध्ये सुद्धा तुम्हाला काम करण्यासाठी आम्ही प्रेरणा देऊ, काम मिळवण्यासाठी आम्ही सहकार्य करू. धन्यवाद.